तुकड्यावर.
शिक्षण घेतलं त्यानं भावाच्या तुकड्यावर, शिक्षण घेतलं त्यानं भावाच्या तुकड्यावर.
हो, तो अठरा तास अभ्यास करायचा, तो अठरा तास अभ्यास करायचा. राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम.
राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम मानाचा.
काय काय ते पंडित आले, काय ते पंडित आले, घटना लिहू लागले.
काय ते पंडिताले घटना लिहून गेले,
काय ते पंडित आले, घटना लिहू लागले.
काय ते पंडिताले घटना लिहून गेले.
नाही जमलं कोणाले, नाही जमलं कोणाले, शरण गेले भीमाले. नाही
जमलं कोणाले शरण गेले भीमाले, नाही जमलं कोणाले शरण गेले भीमाले.
हो, मिळविला मान राजा घटनेचा, त्यानं मिळविला मान राजा घटनेचा. राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम.
मानाचा, राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम मानाचा.
तो सूट बूट कोट घालून बोलायचा, तो सूट बूट कोट घालून बोलायचा. राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम मानाचा.
राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम मानाचा.
झाला तो घटनाकार, हिरा तो कोहिनूर.
झाला तो घटनाकार, हिरा तो कोहिनूर.
झाला तो घटनाकार, हिरा तो कोहिनूर.
झाला तो घटनाकार, हीरा तो कोहिनूर.
चमकला धरतीवर, चमकला धरतीवर, झुकविले हे अंबर, चमकला धरतीवर. हो ह्या पवाराला आशीर्वाद बाबाचा, ह्या पवाराला आशीर्वाद बाबाचा. राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम. तो शूट बूट कोट घालून बोलायचा, तो शूट बूट कोट घालून बोलायचा. राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम, राही कोर्टात पहिला भीम मानाचा, राही कोर्टात पहिला भीम मानाचा. जय भीम.
हॅलो, स्नेहा वानखडे कृपया आपल्या स्टेजवर येतील. स्नेहा वानखडे.
आमचे काका शंकररावजी पवार यांच्याकडून सुद्धा या सुंदरशा गीताला शंभर रुपयाचं दान मिळालं.
सौर सम्राट गायन पार्टी,
त्यांचे आभार आहे, धन्यवाद.
सौर सम्राट गायन पार्टी यांचं स्वागत आदरणीय मनोहर शिरसाट करतील. मी त्यांना सूचना करतो. सौर सम्राट गायन पार्टी मंडळाचे उपाध्यक्ष मनोहरराव शिरसाट हे त्यांना सन्मानपत्र देऊन स्वागत करतील. त्याचप्रमाणे स्नेहा वानखडे,
हॅलो, धन्यवाद पवार साहेब. मेहकर तालुक्यात येऊन शेगावपर्यंत आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, या गायन संचाचे आभार मानतो.
स्नेहा वानखडे त्याला कलाकारांचे नंबर लागले पाहिजे. कलावंतांना सूचना आहे, कलावंतांनी जे कोणी जेवण करायचे राहिले असतील त्यांनी कृपया बाजूला जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कृपया आपलं जेवण आटपून घ्यावे. बाहेर गावून आले कलावंत यांना सूचना आहे, बाजूला जेवणाची व्यवस्था केलेली आहे, त्यांनी कृपया आपलं जेवण आटपून घ्यावे.
स्नेहा वानखेडेच्या बाजूला शांताबाई शिंदे, मिलिंद डोंगरदिवे, मिलिंद डोंगरदिवे यांनी कृपया हजर राहण्याची कृपा करावी. मिलिंद डोंगरदिवे.
हल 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 हल. सर्वप्रथम
आहे ना कुठे?
अख्ख्या विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि उपस्थित सर्व मंडळींना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम करते आणि सरळ गाण्याला सुरुवात करते.
हॅलो हॅलो
हल
हॅलो
हल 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 हल
हॅलो मास यांनी कोरस करण्याकरता या स्टेजवर येण्याची कृपा करा. मास. हॅलो मिलिंद डोंगरदिवे आले का? या गीताच्या नंतर मिलिंद डोंगरदिवे.
रमाई सादर करण्याचा प्रयत्न करते.
हॅलो.
चूक भूल असल्यास चूक पदरात घ्यावी. हल. अहो पत्रात लिहिते रमा. दादा थोडा डिले वाढवा, डिले. क्या बात, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अहो पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता माझी चिंता न करता सुखा. दादा विसल बंद करा, विसल. माझी चिंता माझी चिंता न करता सुखा, मी हा परिवार सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
बाबासाहेब परदेशी असताना माता रमाई उपाशी कधी मी शिळी बाटी खाईल, हो उपाशी कधी मी शिळी बाटी खाईल, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील. आरपीआय जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शिरसाट याच्याकडून पाचशे एक रुपये मिळाले, धन्यवाद. उपाशी कधी मी शिळी बाटी खाईल, पण तुमची राम तुमच्या पाठीशी राहील.
तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील.
काय म्हणते माता रमाई? करू नका हो परिवार, सांभाळते मी सर्वा, करू नका हो परिवार, सांभाळते मी सर्वा, तुमची रामोजी रामोजी बोलते सदा. एवढं असूनही साहेब तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, चालू येईल, चालू येईल तुमचा सभा. मी हा परिवार सांभाळते हो, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
समाजसेवक समाजसेवक दीपक दामोदर यांच्याकडनं शंभर रुपयाची भेट मिळाली बाई, मनापासून त्याचं अभिनंदन आहे.
धन्यवाद, धन्यवाद. दादांचे काय म्हणणं आहे? कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, हो कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, पण अभ्यासाकडं, पण अभ्यासाकडं तुमचं लक्ष असू द्या. कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, पण अभ्यासाकडं तुमचं लक्ष असू द्या. तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं, तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं, पदवी घेऊन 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 यावं. एवढ्या आटोकाट प्रयत्न करत असतानाही रमाईचं बाबासाहेबांना सांगणं, अहो वेळेवर जेवण करा, अहो वेळेवर जेवण करा, नका ठेवू भाऊ व्यथा, मी हा लेकरांना सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
आज जरी आपल्या आवडत्या व्यक्तीचा एखादा मेसेज कधी आपल्याला पडला ना, आटोपाट आनंद होतो. तसंच माझ्या रमाईचं होतं. काय म्हणते माता रमाई? पत्रे आले तुमचे, पत्रे आले तुमचे, लय आनंद यशवंताला.
आमचे कलाकार दिलीप भाऊ गोवई बँजो मास्टर यांच्याकडनं रमाईच्या गीताला शंभर रुपयाची भेट मिळाली. पार्टी अत्यंत आभारी आहे.
धन्यवाद. काय म्हणायचं? पत्रे आले तुमचे, लय आनंद झाला यशवंताला, अहो यशवंताला आणि तुमच्या झाला. दंडवत करते मी, निशदिन स्मरते मी, दंडवत करते मी, निशदिन स्मरते मी, कोटी विनाची विनाती साथ तुम्ही या मनोज राजा परी,
शाहीर अंबोरे,
मनोज राजा परी.
शाहीर अंबोरे यांच्याकडनं या गीताला शंभर रुपयाची भेट मिळाली. पार्टी आभारी आहे, मनापासून त्याचं अभिनंदन आहे.
धन्यवाद. आलाया आलाया हो नागांचा, मी हा परिवार सांभाळते. माझं गाणं आवडलं नाही की काय? टाळ्या पण तुमच्या येत नाहीये.
टाळ्या वाजवा जोरदार.
क्या बात. आधीच बोलताना बोलली तुमचं लेकरू समजून चूक पदरात घ्यावी, म्हणून काय म्हणालो, मी या लेकराला सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
अहो पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात लिहिते रमा, नाथ तुमचा नाथ तुमचा करता मी हा परिवार सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
मिलिंद भाऊ, मिलिंद डोंगरदिवे, मिलिंद डोंगरदिवे आले का?
आणि धन्यवाद आयोजकांनी
स्नेहाबाईचं स्वागत आमचे शीघ्र कवी विनायक जानोजी शेगोकार हे स्नेहाबाईचं स्वागत करते, मी त्यांना सूचना करतो सन्मानपत्र देऊन.
आयोजकांनी इथं गाण्याची खरोखर खूप खूप धन्यवाद आणि क्रांतिकारी जय भीम.
शीघ्र कवी. हा, त्याचनंतर आदरणीय आमचे जिल्हा उपा आपला नगर परिषद उपाध्यक्ष आदरणीय ज्यांनी आम्हाला मोलाचं दान दिलं असे गजानन शेगोकार माजी नगर उपाध्यक्ष यांनी कृपया त्यांचं स्वागत आदरणीय श्रीराम शिरसाट करतील, सत्यशोधक कलापथक मंडळाचे अध्यक्ष अशी मी त्यांना सूचना करतो. गजाननराव शेगोकार यांनी असं मोलाचं दान या कार्यक्रमाला दिलं, पाच हजार रुपयाची भेट त्यांनी या कार्यक्रमाला दिली, त्यांच्या नावानं टाळ्या वाजवा एक बार. या मामा पुढे. श्रीरामजी शिरसाट हे आदरणीय गजाननराव शेगोकार यांचा शाल घालून सत्कार करतील, मी त्यांना सूचना करतो. मिलिंद डोंगरदिवे आले नाही? भास्कर सम्राट गायन पार्टी, शाहीर भास्करराव झोपले का? शाहीर भास्करराव प्रीतम फुलकर कृपया स्टेजवर येऊन आपल्या गीताला सुरुवात करते मी त्यांना सूचना करतो. हॅलो हॅलो प्रीतम फुलकर.
हॅलो हॅलो, हा रामचंद्र डोंगरे यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. Ramchandra Dongre, Ramchandra Dongre. Hello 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 mic hello.